नमस्कार, मी प्राध्यापिका प्राची तिखे सुर्डीकर आपल्या आजची गोष्ट या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर ऐकूयात आपली आजची गोष्ट. आफ्रिकेमध्ये एक सुखी आणि समाधानी शेतकरी राहत होता. तो सुखी होता कारण तो समाधानी होता आणि तो समाधानी होता कारण तो सुखी होता. एकदा त्याच्याकडे एक विद्वान गृहस्थ आले. गप्पांच्या ओघामध्ये अस्सल हिऱ्यांच्या सौंदर्याचे आणि सामर्थ्याचे वर्णन करताना ते म्हणाले, तुझ्याकडे अंगठ्या एवढ्या आकाराचा हिरा असेल तर तू एक शहर खरेदी करू शकशील. तुझ्याकडे मुठीच्या आकाराचा हिरा असेल तर तू कदाचित आपल्या देशाचा मालक बनशील. त्या रात्री शेतकऱ्याला काही झोपच लागेना. त्या माणसाने केलेलं हिऱ्यांचं वर्णन त्याच्या कानामध्ये घुमत होतं. आता तो दुःखी झाला होता, कारण त्याच्या दुःखाचं मूळ त्याच्या असमाधानामध्ये होतं आणि असमाधानाचं कारण त्याच्या दुःखामध्ये होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने आपले संपूर्ण शेत विकून घरातील लोकांची व्यवस्था लावून तो हिऱ्याच्या शोधात बाहेर पडला. संपूर्ण आफ्रिका खंड त्याने पालथा घातला, पण त्याला काही हिरे मिळाले नाहीत. युरोप पालथा घातला तरी देखील हिऱ्यांचा शोध लागला नाही. स्पेनमध्ये पोहोचला तेव्हा तो आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता आणि त्याच मनस्थितीत असमाधानाने त्याने बार्सिलोना नदीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. इकडे त्याचे शेत विकत घेणारा तो माणूस आपल्या उंटाला पाणी पाजण्यासाठी शेतातून वाहणाऱ्या पाटाजवळ थांबला होता. पाटाच्या पलीकडच्या काठावर सूर्यप्रकाशामध्ये त्याला एक दगड चमकत असलेला दिसला. बैठकीच्या खोलीमध्ये शोभेसाठी तो दगड ठेवता येईल असा विचार त्यानं केला आणि तो दगड उचलला. बैठकीच्या खोलीमध्ये त्याने तो नेऊन देखील ठेवला. त्याच दिवशी दुपारी योगायोगाने ते विद्वान गृहस्थ पुन्हा आले. त्या चमकणाऱ्या दगडाकडे पाहून त्यांनी प्रश्न केला, हाफिज परत आला काय? शेताच्या नव्या मालकाने उत्तर दिले, नाही, पण आपण असा प्रश्न का विचारत आहात? तो विद्वान म्हणाला, तो समोरचा दगड म्हणजे हिरा आहे. मी पाहता क्षणीच ओळखलं. नवीन मालक म्हणाला, कसं शक्य आहे? तो तर एक दगड आहे, मला पाटाजवळ सापडला. तिथे असे आणखी कितीतरी दगड पडलेले आहेत.
त्या दोघांनी शेतात हिंडून आणखी काही दगड गोळा केले आणि तपासणीसाठी पाठवून दिले. खरोखरच ते दगड नसून हिरेच होते आणि त्या शेतजमिनीमध्ये खरोखर सगळीकडे हिरे पसरल्याचे त्यांना आढळले. या गोष्टीतून आपल्याला काय समजले? तर आपल्याकडे देखील अनेक हिरे माणकांपेक्षाही मौल्यवान अशा अनेक चांगल्या संधी, चांगली माणसं, चांगलं वातावरण अशा खूप गोष्टी असतात. परंतु आपण कधीही समाधानी वृत्तीने या सगळ्यांकडे पाहतच नाही. आपल्याला नेहमीच आपल्यापेक्षा दुसऱ्याची परिस्थिती अधिक चांगली वाटते आणि जशी आपल्याला दुसऱ्याची परिस्थिती चांगली वाटते, अगदी तशीच दुसऱ्याला सुद्धा आपली परिस्थिती छान वाटते किंवा आपलं आयुष्य त्याला अगदी सुकर, सहज आणि सोपं वाटत असतं. पण खरं तर तसं नसतं, कारण हे सगळं या असमाधानी वृत्तीतून निर्माण झालेलं असतं. त्यामुळे चांगली माणसं जी आपल्याजवळ आहेत, आपल्या मृदू बोलण्याने कायम त्यांच्याशी चांगलेच वागा. अशा चांगल्या माणसांचा जर वियोग झाला किंवा आपण त्यांच्यापासून दुरावलो गेलो तर अशी माणसे परत कधीही मिळत नाहीत. अगदी त्याचप्रमाणे चांगलं वातावरण जे आपल्याला लाभलेलं आहे ते आपल्या कृतीने, आपल्या बोलण्याने चांगलंच राहील याकडे सुद्धा आपण थोडंसं लक्ष दिलंच पाहिजे. अनेक संधी आपल्याला येत असतात. या संधींना योग्यरित्या ओळखून त्या संधीचे सोने करण्याची ताकदसुद्धा आपल्यामध्ये असली पाहिजे, कारण एकदा आलेली संधी पुन्हा दुसऱ्यांदा दार ठोठावत नाही आणि कदाचित दुसऱ्यांदा संधी मिळाली तर ती चांगली किंवा वाईट असू शकेलही, पण ती पूर्वीसारखी कधीही नसते. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं असतं. चांगली माणसं जपणं गरजेचं असतं, चांगलं वातावरण ठेवणं गरजेचं असतं आणि चांगल्या संधी शोधून आयुष्याचं सोनं करणं देखील गरजेचंच असतं.